Bhaskar Jadhav यांनी देवेंद्र फडणवीसांना थेट टरबुज्या म्हणत त्यांची पिसे काढली. या टरबुज्यानं महाराष्ट्राची संस्कृती खराब केली. हा पक्का कपट कारस्थानी आहे. हा गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विधानसभा निवडणुकीत ठरवायचं आहे की उद्धव ठाकरेंसारखा सुसंस्कृत नेता पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी नेता तुम्हाला पाहिजे. हा टरबुज्या महाराष्ट्र संपवायला निघाला आहे. या टरबुजाला निवडणुकीत त्याची लायकी दाखवा.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा. टरबूज आहे हा, अनाजी पंत आहे हा देवेंद्र फडणवीस. हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साथ घातलेली आहे. माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. की आज आपण या ठिकाणी मोठं महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह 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 भयंकर गाजतंय, बरोबर आहे ना? नरेटिव्ह म्हणजे काय? साधारणपणे खोटं पसरवायचं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा. टरबूज आहे हा, अनाजी पंत आहे. मी भर सभागृहामध्ये सांगितलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्यावेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केले. त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील, सोमाजी पंत असतील, मोरोपंत असतील, आणखीन रावजी पंत असतील, हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा छळ केला. पण तो छळ महाराष्ट्राचा आजही थांबलेला नाही. या इथं सभागृहामध्ये आजच्या युगातला अनाजी पंत बसलेला आहे हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं. या टरबुजाबद्दल सांगितलं होतं. या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर ह्या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. मी धन्यवाद देतो, मी धन्यवाद देतो इथले जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख श्रीयुत सुरेश भोर यांना आणि तालुका प्रमुख दत्ता गंजाळे यांना. यांनी इथे एक बॅनर लावलाय, त्यांनी लिहिलंय, परवांच्या दिवशी उद्धव साहेबांनी सांगितलं की आता राजकारणामध्ये तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन. मित्रांनो, हे व्यक्तिगत घेऊ नका.
हे व्यक्तिगत घेऊ नका. उद्धव साहेबांनी खूप मोठा विचार मांडलेला आहे. आज उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत माणूस, सभ्य माणूस, शांत माणूस, सगळ्यांशी अगदी समन्यायानं वागणारा माणूस हा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला कैलासवासी आमचे वसंतराव नाईक यांच्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या साथीनं, शिवसेनेच्या बळावर, शिवसेनेच्या मदतीनं आणि शिवसेनेच्या सपोर्टनं पाच वर्ष भुजा भूषवलेला हा देवेंद्र फडणवीस हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साथ घातलेली आहे. मी याचा अर्थ माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हे उद्धव साहेबांनी ठरवायचं नाहीये, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की तुम्हाला कोण नेता हवाय. उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत, शांत, सभ्य हा नेता पाहिजे की याच्यासारखा कटप कपटकार असा निकलुषा कब्जी पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हा त्याचा अर्थ आहे बांधवानो, भगिनीनो. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, संघटनात्मक दृष्ट्या संघटना मजबूत करा, संघटना बळकट करा. अशा किती सत्ता येतील आणि जातील, असे किती जण फुटतील. झाले माझं आटोपले, हा ठीक आहे. आणि म्हणून असे किती आघात होतील आणि जातील याचा विचार करण्याचं कारण नाही. जोपर्यंत उद्धव साहेबांसारखं नेतृत्व आपल्या पाठीमाग आहे, जोपर्यंत बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, तोपर्यंत आपला केस सुद्धा कोणी वाकडा करू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. मनातून असे कचरून जाऊ नका, घाबरून जाऊ नका, संभ्रमित होऊ नका, हिंमत हारू नका, अजिबात हिंमत हारू नका. हे सांगण्याकरता म्हणून सचिन भाऊनी मला विषय दिला. खरं तर ते लाडक्या बहिणीबद्दल बरेच जण बोलले, मी त्याच्यावर आता बोलत नाही, पण एवढंच सांगतो, दोन हजार चौदा साली तुम्हाला किती रुपये मिळणार होते? किती मिळणार होते? पंधरा लाख, बरोबर आहे. मध्यंतरी गॅस सिलेंडरची किंमत किती रुपये गेली होती? देशाच्या पंतप्रधानांनी भाऊबीज म्हणून किती रुपये कमी केले? फक्त दोनशे रुपये महिला भगिनींनी, बरोबर आहे. एखाद्या गरीब भावाकडे जरी गेल्यात तरी तो भाऊबीजेला पाचशे रुपये खिशातले देईल, देईल की नाही देईल? देशाच्या पंतप्रधानांनी किती दिले? दोनशे रुपये. आणि आता जे पंधरा लाख रुपये देणार होते ते पंधराशे पोरं आलेत, आणि म्हणून भाऊ अत्यंत लबाड आहे, बरोबर आहे ना? भावावर विश्वास ठेवू नका, याचा फुकटचा भाव वाढवू नका, फुकटचा भाव वाढवू नका. आज सुद्धा अडीच वर्षापूर्वी आपल्यातले चाळीस आमदार आपल्या मित्रपक्षानं भारतीय जनता पार्टीनं फोडले.
तेरा खासदार फोडले. काय सगळ्यांना वाटलं होतं? सगळ्यांना असं वाटलं की आता शिवसेना संपली, शिवसेना संपली, आता शिवसेना उभी राहू शकत नाही. आमदार खासदार फोडले तर फोडलेत, पण आपला पक्ष चोरला, आपली निशाणी चोरली, आपला धनुष्यबाण चोरला, आपला झेंडा चोरला. इतकंच नाही तर ज्यांनी पक्ष स्थापन केला ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सुद्धा चोरला. आणि मग सर्वांना असं वाटत होतं की आता शिवसेना संपली, परंतु मला एक या ठिकाणी जाणवतंय, मी पाहतोय, जे अनुभवतोय ते शिवसेना संपण्याचं सोडून द्या, पण अडीच वर्षापेक्षा तेजानं तळपणारी शिवसेना आज या ठिकाणी महाराष्ट्र पाहतोय आणि अख्खा देश पाहतोय. आमदार खासदार असताना जे शिवसेनेचं चैतन्य नव्हतं, जे शिवसैनिकांच्याकडे तेज नव्हतं, किंबहुना शिवसैनिक थोडासा सत्ता आल्या असल्या असल्यामुळे शांत झाला होता, थोडासा शिथिल झाला होता. तो शिवसैनिक जशी गद्दारी झाली तशी गद्दारी झाल्याबरोबर तेजानं तळपून उठला. आणि मग आपल्या पक्षप्रमुखांनी एक शब्द प्रयोग केला. काय शब्द प्रयोग केला? अरे जा जा तुम्ही तुम्ही निवडून गेलेले आमदार खासदार गेला असाल, नगरसेवक गेला असेल, आणखीन कोण गेले असतील, पण तुम्ही गेलात तरी मला परवा नाही, निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे. निवडून गेलेले गेले तरी हरकत नाही, पण निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे. आज पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली आहे, पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली आहे, पुन्हा एकदा तुमचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवसैनिक म्हणून कस लागणं आणि कसाला उतरणं ही तुमच्याकरता चालून संधी आलेली आहे. आणि म्हणून चला एकदा जिंकूया, पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आणायची म्हणजे आणायची, हा निर्धार आणि निश्चय करण्याकरता म्हणून आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. पुन्हा एकदा शिवसेना जिंकवूया, पुन्हा एकदा शिवसेना जिंकूया हे सांगण्याकरता, हा निर्धार करण्याकरता, हा निश्चय करण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
अगदी बरोबर साहेब. अनाजी पंत टरबुजाने महाराष्ट्रातील सर्व चांगले प्रकल्प गुजरातला देऊन टाकले. नालायक नीच चमचा माणूस. साहेब, महाराष्ट्रात टरबूज आहे तोपर्यंत महाराष्ट्राचे वाटोळे आहे हे निश्चित आहे. या टरबुजाला पुन्हा कधीही राजकारणात कुठेच दिसणार नाही असे सर्वांनी ठरवा व महाराष्ट्राला पुन्हा जगासमोर चांगले राज्य घडवण्याचा प्रयत्न करू.